नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत वाकडेवाडीतील PMC कॉलनीमध्ये. या ठिकाणी सचिन मानवतकर आणि निशा मानवतकर यांच्या वतीने खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये आता आपण जाणार आहोत.
अनेक मान्यवरांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आगमन झाले सन्माननीय समाधान भाऊ शिंदे. प्रत्येक सगळ्या ते पॉईंट सगळ्यांनी सेमी पॉईंट नाचायचं. ज्या छान नाचतील त्यांच्या हातावर एक शिक्का मिळेल, ते डायरेक्ट सेमी फायनलला पोहोचतील. ओके. गाण्याचे का? समाधान भाऊ शिंदे यांचा सन्मान सोहळा करताय. टाळ्यांचा आवाज समाधान भाऊ शिंदे यांचा सन्मान सोहळा या रंगमंचावर सन्मान सोहळा आजच्या कार्यक्रमाच्या सर्व सर्व तरी मी समाधान म्हणून विनंती करेल, आमच्या वहिनी सगळ्या खेळामध्ये.
आपल्या सर्वांसाठी आपल्या भागामध्ये सातत्यपूर्वक ते गोखलेनगर भागात पण अशाच पद्धतीने कार्य करत आहे. घरोघरी जसं मी या भागामध्ये काम करतो, प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक गोष्टीच्या समस्या सोडवतो, त्याच प्रकारे सचिन भाऊ आणि निशाताई त्या भागामध्ये गोखलेनगर असू द्या, इंदिरा वसाहत असू द्या, प्रत्येक भागामध्ये जाऊन घरोघरी जाऊन काम करतात आणि चांगल्या प्रकारे ते काम करत आहेत. तर त्यांना आज या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या वतीने पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि त्यांचं कार्य असंच पुढे वाढत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तुमचा कार्यक्रमामध्ये व्यत्यय नको, कारण तुम्ही म्हणता हे भाषणं चालू झाली यांची, तर असं काही नाही आहे. हे सर्व तुमच्यासाठीच आहे. तुम्हाला मनोरंजन व्हायला पाहिजे, तुम्हाला खेळायचे वेगवेगळे प्रकार कळले पाहिजे, त्यासाठी भाऊ एक एक प्रकार वेगवेगळे घेतात तुमच्यासाठी आणि तुम्हाला चांगलं खेळवतात. आम्ही बघतोय, एक 5 ते 10 मिनटं झाले मला येऊन इकडे, पण मस्त खेळवतात हे तुम्हाला. असाच एन्जॉय करा, मजा करा आणि सचिन भाऊ आणि निशाताईंच्या मागे असेच उभे राहा जसे तुम्ही माझ्या मागे उभे राहणार आहेत इथून पुढं. हेच सांगतो तुम्हाला आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करावं असं संयोजकांना विनंती करतो.
सोहळा ज्यांच्या नियोजनातून आणि आयोजनातून या ठिकाणी रंगतोय, आपले सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व सन्माननीय सौभाग्यवती निशाताई सचिन भाऊ मानवतकर. चिल्ले पिल्ले सगळ्यांनी शांत बसायचे, सगळ्यांनी हात वरती करा. आपण छत्रपती शिवरायांची गर्जना करतो, हात वरती करा चिल्ले.
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, राजमाता जिजाऊ की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. जय श्रीराम, जय श्रीराम, हर हर.
यांच्या निमित्त यांच्या सुंदरशा त्या जिंकतील, पुढच्या नंबर करतील. सगळ्यांनी मोठा फुगा करायचा आहे. ज्यांच्या हातात फुगा रेडी आहे त्यांनी हात उंच करायचा आहे. चला पटकन पटकन. ओ वहिनी, ओ वहिनी, फुग्यावरती करा, हा वरती धरा, खाली गेली ना वहिनी, फुग्यावरती पकडा. चार चार जोडे आहेत आणि 8 वहिनी आहेत. सावकाश खाली ठेवायचं. उंच पकडा आई साहेब, फुगे घ्या, पटकन पटकन उंच पकडा आणि आता लक्ष द्या, लक्ष द्या.
5 वर्षाचा हाफ चड्डीवाला पोरगा उचलून आणायचं स्टेजवर. 5 वर्षाचं हाफ चड्डी घातलेलं पोरग, पोरग पोरगी नाही, हाफ चड्डी घातलेलं 5 वर्षाचं पोरग उचलून आणायचंय. 5 वर्षाचं पोरग, बाउन्सर लक्ष ठेवा. आता तरी सावकाश. 5 वर्षाचा पोरग, तू नाही यायचं, याला बाजूला धरून ठेवा, याला बाजूला. तू इथं बस, तू इथंच बसून राहा. 5 वर्षाचं पोरग घेऊन येतं, हाफ चड्डीवालं, फुल चड्डीवालं नाही, हाफ चड्डीवालं. याला आणायचं नाही आता, हाफ चड्डीवालं इकडे पाठीमागणं आणायचं नाही. 16 मधले 8 येतील, 8 बाद होतील. लेकरं चोरणाऱ्या वहिनी आलेल्या आहेत, आपली लेकरं सांभाळा. 5 वर्षाचं पाहिजे. करा. या लेकराच्या वारांवर कोण आहेत का वहिनी साहेब? या पटकन लेकरू घ्यायला चोरी जायचं. मिसरीची पुडी मला माहिती आहे, त्या मिसरी लावणाऱ्या लय जणी आहेत. मिसरीची पुडी 6 वहिनी, पहिल्या 6 वहिनी येतील. मिसरीची पुडी आणायची, मिसरीची पुडी.
मुझ पर एक एहसान कर.
म्हणायचं पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं बक्षीस, एक बक्षीस पूर्ण बाद. ओके.
किरण ओरसे.
आपल्या सर्वांच्या लाडक्या निशाताई ते त्याचप्रमाणे किरणदादा ओरसे, सानेताई, सन्माननीय सौ अनेक वर्ष आपल्या प्रभागाचा विकास व्हावा याची स्पर्धक सगळे जागेवर आहे तसंच थांबा. शिंदे, त्याचप्रमाणे प्रीतीताई परदेशी.
कार्यक्रम पार पडला आहे आणि होत आहे. आयोजक या कार्यक्रमात ते उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान होत आहे. कार्यक्रम तुम्ही घ्यावेत आणि भविष्यात जर तुम्ही नगरसेविका झालात तर मला नाही वाटणार की या महिलांसाठी तुम्ही सगळ्याच गोष्टी करताल. हा कार्यक्रम हा एक निमित्त आहे सगळ्यांनी.
तुम्हाला 1.5 मिनिटाचा वेळ देणार आहे. आपल्या केसावर चिमटे लावलेले आहेत, प्रत्येकीच्या केसावर एकूण 15-15 चिमटे लावलेले आहेत. हे 15 चिमटे म्हणजे तुमची गुणसंख्या आहे, बरोबर आहे. हे केस जोरात झटकायचं आणि गुडघ्यावर बसायचं नाही, उभं राहून हे केस जोरात झटकायचे आणि चिमटे खाली पाडायचे. महाविजेता.
हे सुरेश शिंदे.
सरचिटणीस महिला मोर्चा सन्माननीय भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते सन्माननीय संजय दादा जाधव आपण उपस्थित आहात. आपणास विनंती आहे आपण रंगमंचावर यायचे. त्याच रोहन दादा जमनाडे आपणास दिलेली आहे. यांच्या पाठीशी अनेक या ठिकाणी आपले जय भवानी मित्र मंडळ यांच्यातर्फे आयोजित खास महिलांसाठी हा संपूर्ण रील्स तुम्हाला यायचंय. हा सुंदर असा सोहळा या कार्यक्रमाच्या छानशा रील्स तुम्ही नक्कीच नितीन आपल्याला या कार्यक्रमाच्या छानवरही तुम्हाला इंस्टाग्रामच्या या आयडीवरही तुम्हाला या कार्यक्रमाच्या रील्स हा त्याचप्रमाणे हा सुंदर असा सोहळा
तुमच्या सर्वांचे आभारी.
पहिलं कोण जिंकले? त्याच्यामुळे पहिले विजेत्या वहिनीचा सन्मान सोहळा बक्षीस गीता गाडे वहिनींना, योगिता गुजर वहिनींनी, सगळ्यांनी समोर बघा. साठी लाडका आवडता गेम शो सामाजिक कार्यकर्त्या सौ निशाताई सचिन भाऊ मानवत. सगळ्यांनी समोर बघा.
त्यांनी सगळ्यांनी, कारण घरात बसून सगळे बायका काही एन्जॉय करत नाहीये, त्याच्यामुळं हा खेळ ठेवला, त्याच्यामुळं खूप खूप धन्यवाद तुमचे.
धन्यवाद.
खूप छान कार्यक्रम होता, सगळ्या महिलांनी भरपूर एन्जॉय केलाय. कार्यक्रम असा ठेवल्याबद्दल ताईंचे धन्यवाद.
घरात बसून कंटाळतात,
पुरुषांना ते सहभागी होता येत नाही, असं कार्यक्रमात भाग घेतल्यानंतर एन्जॉय करता येतो.
धन्यवाद. कार्यक्रम आवडला नक्कीच. या ठिकाणी आता गेल्या 3-3.5 तासापासून कोणत्याही व्हायचंय, सकाळी लवकर उठायचंय आमच्या
निशाताई मानवतकर यांचं मी खूप खूप आभार मानते, कारण की त्यांच्यामुळे आज आम्हाला म्हणजे एन्जॉय करायला मिळाला, हे पॉसिबल नव्हतं. आणि मला खेळायला आणि आनंद म्हणजे नाही का, आनंद घ्यायला खेळात खूप आवडतं मला.
पुढे येऊन आपला सन्मान स्वीकारावा.
सुधीर आल्हाट यांचा देखील सन्मान होत आहे. प्राजक्तताई गायकवाड यांना विनंती करतो की आपणही आपला सन्मान स्वीकारावा.
त्याचप्रमाणे
जय भवानी मित्र मंडळ व आमचे मित्र सचिन भाऊ मानवतकर व आमच्या वहिनी निशाताई, म्हणजे आता वहिनी म्हणायचं का ताई म्हणायचं, पण आता निवडणुकीमुळे मी त्यांना ताईच म्हणतो, निशाताई मानवतकर यांनी खूप सुंदर असा कार्यक्रम आपल्याकडे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाची रंगत म्हणजे मी खूप ठिकाणी जातो आणि पाहतो की वेगळीच रंगत आहे आणि महिला एवढ्या खुश असतात आणि या महिला आणि वर्ग एवढा या कार्यक्रमाला खुश आहे. सचिन भाऊंनी आतापर्यंत 4-5 ठिकाणी कार्यक्रम आयोजित केले, परंतु त्या कार्यक्रमाला आयोजन जे केलेलं आहे ते एकदम सुंदर असं केलेलं आहे. ज्यांनी हा कार्यक्रम जो रंगतदार केलेला आहे त्यांचं तर मी विशेष कौतुक करतो. तो सगळा वर्ग जो चांगला जमला त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया.
प्रमिला वहिनी सुधीर भाऊ अल्लाट उर्फ महाराज, पाहूयात कोणत्या भाग्यवान वहिनींना जात आहे आजच्या या महापर्वातील मानाची. भाग्यवान आहेत किरण देवी. पैठणी क्रमांक 2 त्याकडे वैशाली शिंदे वहिनी. पैठणी क्रमांक 3 अश्विनी ढमढेरे. जरा टाळ्यांचा आवाज आला पाहिजे. गणपती बाप्पा. रेचल नायगय, रेचल नायगय एक मायेची भेट म्हणून सो निशाताई सचिन भाऊ मानवतकर यांच्याकडनं निशाताईंच्या शुभ हस्ते जागे. वहिनी 2 मिनिटं थांबायचं इथे. हा, संगीता पिल्ले वहिनी चिठ्ठी नका एकच. हा, दिलशाद सय्यद मुळा रोड, जोरदार टाळ्या. एक छानसा फोटो, एक व्हिडिओ.
सगळ्यात छान मिळालं पाहिजे.
फोटो घ्या.
नमस्कार, मी सौनिशा सचिन मानवतकर. आज हा कार्यक्रम PMC colony Shivajinagar येथे आपण आज आयोजित केला होता. भरपूर महिलांनी या कार्यक्रमाचा आनंदही घेतलेला आहे. आजचा कार्यक्रम हा माझ्या सर्व माता भगिनींसाठी मी आज आयोजित केला होता, कारण की आजच्या जीवनामध्ये त्या बऱ्याचशा महिलांना स्वतःसाठी वेळ मिळत नाही किंवा त्यांना स्वतःला ओळखण्यासाठी वेळही मिळत नाही. खास करून आज मी त्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याचबरोबर आज आपण 5 मानाच्या पैठण्या व 5 बक्षीस असे आपण आयोजित केलेले होते. बऱ्याच महिलांनी आज मनसोक्त या कार्यक्रमाचा आनंद घेतलेला आहे. जास्तीत जास्त संख्येने सर्व महिलांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घेतल्याबद्दल मी त्यांच्या सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद व्यक्त करते.
नमस्कार, मी सचिन पांडुरंग मानवतकर, प्रभाग क्रमांक 7मध्ये एक सामाजिक कार्याच्या रूपामध्ये कार्य करत आहे. आपला प्रभाग क्रमांक 7 म्हणजे गोखलेनगर वाकडेवाडी. हा प्रभाग क्रमांक 7 जो आहे हा संमिश्र अशा स्वरूपात नागरिकांचे राहणीमानाचा प्रभाग आहे. यामध्ये ज्या प्रमाणात सोसायटी भाग आहे त्याच प्रमाणात या ठिकाणी सेवावस्ती भाग देखील आहे. या सेवावस्ती भागामध्ये काम करत असताना महिलांप्रती जी मला तळमळ जाणवली की आपण यांच्यासाठी काहीतरी कलागुणांना वाव देण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. वैदुवाडी असेल, PMC colony असेल, पाटील इस्टेट असेल, मुळा रोड असेल, गोखलेनगर असेल, या ठिकाणी माझ्या ज्या माता भगिनी आहेत या पोटाची खळगी भरण्यासाठी सकाळी ज्या धुणे भांडे अथवा काही नोकरदार वर्ग अशा विविध ठिकाणी कामाला जातात, स्वतःचं आयुष्य हरवून बसलेले आहेत या कामाच्या संसाराच्या गाडा ओढता ओढता, तर यांच्याच कलागुणांना वाव मिळण्यासाठी आणि यांना कुठेतरी आनंदाचे दोन क्षण देण्यासाठी मी हा छोटासा प्रयत्न केला आहे. आज गोखलेनगर प्रभाग क्रमांक 7 या ठिकाणी ज्या माझ्या माता भगिनी आहेत त्यांच्यासाठी आज खेळ रंगला पैठणी हा कार्यक्रम मी व माझी सौभाग्यवती सौ निशा सचिन मानवतकर असे आम्ही आयोजित केला होता. त्याला नागरिकांनी, माझ्या माता भगिनींनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्व माता भगिनींचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.